नमस्कार आज माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि आमच्या सरकारनं अत्यंत महत्वाचा निर्णय हा आज कॅबिनेटमध्ये घेतला खूप वर्षापासून आणि हे सरकार आल्यापासून मी प्रचंड पाठपुरावा करत होतो की अण्णाभाऊ साठे महामंडळाला या ठिकाणी जे जी कर्ज होत नाही त्याचं कारण असं होतं की त्या कर्ज प्रकरणामध्ये त्या ठिकाणी आटी लावलेल्या होत्या आणि त्या अटी काढल्या गेल्या नव्हत्या आणि इतर त्या अटी नव्हत्या पण ह्याच महामंडळाला लागल्यामुळे ला, गोर गरिबांची कर्ज प्रकरण थकली होती आणि ही कर्ज प्रकरण थकला असताना ही हमी त्याचबरोबर ह्या काढणं महत्वाचं होतं त्याचबरोबर अनेक प्रकरणं अशी आहेत की जी पंचवीस लाख पन्नास लाख आणि एन एस असेल स्थानिक कर्ज प्रकरणं थांबली होती का तर या महामंडळाला हमी नव्हती आणि ती हमी पुढच्या पाच वर्षासाठी या कॅबिनेटमध्ये मंजुरी मिळाली आणि मी जो प्रयत्न अनेक वर्षापासून करत होतो अनेक महिन्यांपासून करत होतो ते देण्याचं काम माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी केलं आता झालेल्या बैठकीत समाजाच्या वतीनं त्यांना सांगण्यात आलं होतं की लवकरात लवकर दिली पाहिजेत आणि त्याचबरोबर आज जी जाच गट काढली त्यामुळे आज गोरगरिबांचं खऱ्या अर्थाने कल्याण होणार आहे त्यामुळे मी माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि आमच्या दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचं खूप खूप धन्यवाद मानतो आभार मानतो नमस्कार जय हिंद जय महाराष्ट्र